शक्तिपीठ महामार्ग रद्दसाठी SANGLIतल्या शेकडो बाधित गावात महात्मा गांधी जयंती दिनी लाक्षणिक उपोषण. दिवाळीपूर्वी शक्तिपीठ महामार्ग रद्द करून शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी लाडक्या बहिणींना दिवाळी भेट देण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. शक्तिपीठ महामार्ग रद्द करा या मागणीसाठी गेली 2 वर्ष झाली शेतकरी संघर्ष करत आहेत. शासन दरबारी अनेक वेळा निवेदनं देण्यात आलेली आहे. शक्तिपीठ महामार्ग मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना वावरातून बाधित शेतकऱ्यांनी हाकलून लावलेलं आहे. गावातील सर्व बाधित शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना लिखित पंचनामा करून विरोध दर्शवलेला आहे. असं असतानाही शक्तिपीठ महामार्ग मोजणीसाठी पुन्हा भूसंपादन अधिकारी यांच्याकडून शेतकऱ्यांना नोटिसा देण्यात येत आहेत आणि उद्या SANGLI जिल्ह्यातील डोंगरसोनी येथे मोजणी करणार असल्याचं नोटीसद्वारे सांगण्यात आलं आहे. शासनाच्या या दडपशाहीचा निषेध म्हणून 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिनी शक्तिपीठ महामार्ग बाधित 12 जिल्ह्यातील शेकडो बाधित गावात ग्रामपंचायत कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आलेलं आहे. तसेच शक्तिपीठ महामार्ग रद्द करा या मागणीचे निवेदन ग्रामसेवकमार्फत मुख्यमंत्री devendrafadnavis यांना पाठवण्यात आलेलं आहे. गावातील शेतकऱ्यांनी आंदोलनात सहभाग घेतलाय. भाई दिगंबर कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आले. शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दशमी दसरा आणि महात्मा गांधी जयंती याचं औचित्य साधून महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यापैकी 11 जिल्ह्यातील 372 गावांमधून सदर धरणे आंदोलन होत आहे. शेतकरी एकत्रित आला आहे. मित्रांनो, आपल्या एकत्रित विरोधाची छाप अशी उठवायची आहे बाधित शेतकरी मित्रांनो, की शक्तिपीठाचं स्वप्न पाहणाऱ्या हुकुमशहाच्या आयुष्यभराची खोड मोडली पाहिजे आणि या शक्तिपीठाचा चौरंग करून टाकायचा आहे. तो आपल्यावर विनाकारण लादणाऱ्या ज्या बुडाला आग लागली पाहिजे. धन्यवाद. काय ते एकदाच सांगून टाका देवा भाऊ, काय ते एकदाच सांगून टाका देवा भाऊ, तुमचं विकासाचं गाजर आम्ही कशा संग खाऊ. भाऊबीज म्हणे आता दर महिन्यालाच दिलीसा, भाऊबीज म्हणे दर महिन्यालाच दिलीसा, 2100च्या नादात लाडक्या बहिणीही हरवलासा, बहिणीच्या लाडात दाजीचा किस्सा कापलासा, वचननाम्यात होता म्हणे शेतकऱ्यांच्या सात बाऱ्याचा दिलासा. काय ते एकदाच सांगून टाका देवा भाऊ, तुमच्या विकासाचं गाजर आम्ही कशा संग खाऊ. मोठमोठे प्रकल्प म्हणे महाराष्ट्राला दिलेसा, मोठमोठे प्रकल्प म्हणे महाराष्ट्राला दिलेसा, लोकांना समजणार आधीच ते गुजरातीला पाठवल्यासा. देशाची नामी 2 पदे म्हणे गुजरात्यांनाच दिलीसा, तरीही जय गुजरात म्हणायची पुण्यात वेळ कशी आलीसा. काय ते एकदाच सांगून टाका देवा भाऊ, विकासाचं गाजर आम्ही कशा संग खाऊ.
Bureau report, SBN Marathi, Sangli.